अरविंद केजरीवाल यांना कथित दिल्ली मद्य घोटाळ्याप्रकरणी दिनांक 21 मार्च रोजी रात्री 2 तासाच्या चौकशीनंतर ईडी कडून अटक करण्यात आलं. त्यानंतर विरोधी पक्षानं आक्रमक भूमिका घेतली. आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली. त्यात ठाकरे गटाचे प्रवक्ते Sanjay Raut यांनी देखील वाहत्या गंगेत हात धुवून घेतले आणि सरकारवर हल्लाबोल केला. पण आता राऊतांवरच अशाच एका घोटाळ्याशी संबंधित आरोप होऊ लागले. त्यानुसार महाराष्ट्रातील काही प्रमुख घोटाळ्यांवर पुन्हा चर्चा होऊ लागली आहे. त्यात दिल्ली मद्य घोटाळ्यासारखाच एक घोटाळा महाराष्ट्रात 2021 सालीच घडल्याची धक्कादायक माहिती भाजप नेते kirit somaiya यांनी दिली. तो घोटाळा म्हणजे कथित वाईन घोटाळा. या घोटाळ्यात प्रामुख्याने ठाकरे गटाचे प्रवक्ते Sanjay Raut आणि त्यांच्या परिवारातील काही सदस्यांवर आरोप करण्यात आले. त्यामुळे हा वाईन घोटाळा काय होता, या घोटाळ्यात राऊतांसह कोणाची नावं आहेत, या घोटाळ्याचा दिल्ली मद्य घोटाळ्याशी काय संबंध आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. सर्वात आधी वाईन घोटाळा काय आहे हे जाणून घेऊ. मुळात तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी जानेवारी 2022 मध्ये वाईन धोरण बदललं. या बदललेल्या धोरणानुसार वाईन म्हणजे दारू नव्हे असा अजब तर्क काढण्यात आला आणि महाराष्ट्रात सुपर मार्केटमध्ये वाईन विक्रीला परवानगी देणारा निर्णय घेण्यात आला होता. तसंच यावेळी Sanjay Raut आणि त्यांच्या दोनही कन्या विधिता राऊत आणि पूर्वशी राऊत यांनी देखील Ashok Garg McPhee DFS private limited या कंपनीशी भागीदारी केली असा आरोप सोमय्या यांनी केला आहे. आता Ashok Garg McPhee DFS private limited कंपनीबद्दल जाणून घेऊ. काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक गर्ग हे 2006 पासून मॅकपी ग्रुप चालवतात. 2010 मध्ये त्यांनी अजून एक कंपनी सुरू केली. ती कंपनी हॉटेल, क्लब आणि पब या ठिकाणी वाईन वितरित करते. 5 स्टार हॉटेलमध्ये अधिकांश वाईन याच ग्रुपची जाते. त्यामुळे महाराष्ट्रात या कंपनीकडे वाईन विक्रीची मक्तेदारी आहे. ह्या कंपनीची व्यवसायाची वार्षिक उलाढाल साधारण 100 कोटी इतकी आहे. आधी अशोक गर्ग यांच्या व्यवसायात कोणाचीही पार्टनरशिप नव्हती. मात्र 16 एप्रिल 2021 रोजी Sanjay Raut यांनी अशोक गर्ग यांच्या ग्रुप सोबत करार केला. त्यांच्या दोन्ही मुली विदिता आणि पूर्वशी मॅकपी ग्रुप कंपनीमध्ये पार्टनर झाल्या. त्यामुळे कंपनीला आणि भागीदारांना कोट्यावधीचा नफा मिळवून देण्यासाठी वाईन विक्रीचे धोरण बदलण्यात आले असा आरोप सोमय्या यांनी केला आहे. त्यामुळे दिल्ली मद्य घोटाळा होण्याआधी महाराष्ट्रात वाईन घोटाळा झाल्याचा आरोप ठाकरे गटावर केला जातोय. दरम्यान या कंपनीच्या भागीदारांमध्ये अशोक गर्ग, दीपशिखा गर्ग, संदीप गोयल हे 2016 पर्यंतचे भागीदार होते. परंतु अचानक या कंपनीच्या भागीदारांमध्ये Sanjay Raut, कन्या विधिता राऊत आणि पूर्वशी राऊत यांची नावं 16 एप्रिल 2021 ला म्हणजे वाईन विक्रीचे नवीन धोरण लागू होण्याआधी समाविष्ट झाली. ही माहिती कंपनीच्या LLP डाटावरून मिळते. मग हे वाईन विक्रीचं धोरण काय होतं आणि हे धोरण लागू करण्याबाबत महाविकास आघाडी सरकारने कोणते कारण दिले होते हेही जाणून घेऊ. वाईन विक्रीच्या धोरणानुसार किराणा दुकान आणि सुपर मार्केटमध्ये वाईन विक्रीसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चालना मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यावेळी मविआ सरकारनं सांगितलं होतं. मात्र भाजपनं या निर्णयाला विरोध केला होता. मुळात वाईन विक्रीच्या या निर्णयाची पार्श्वभूमी पाहिली तर एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार 2005 साली तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी वाईनचं वर्गीकरण मद्य म्हणून केलं जात असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. तसंच वाईन किराणा दुकानातही उपलब्ध होण्याच्या बाजूनं मत व्यक्त केलं होतं. त्यावेळी देखील या मताला विरोध झाला होता. पण ज्यावेळी मविआचं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा ठाकरे गटानं वाईन विक्रीचं हे नवं धोरण अंमलात आणलं. मुळात देशात एकूण 110 वायनरीज असून त्यापैकी सर्वाधिक 72 वायनरीज महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी केवळ 20 वायनरीज वाईनचं उत्पादन करतात. अन्य वायनरीज मोठ्या उत्पादकांसाठी कॉन्ट्रॅक्टवर उत्पादन तयार करतात. पण सोमय्यांनी सांगितल्याप्रमाणे राऊतांनी Ashok Garg McPhee DFF private limited कंपनीशी भागीदारी करून मक्तेदारी निर्माण करून भागीदारांना कोट्यावधीचा नफा मिळवून देण्यासाठी वाईन विक्रीचं धोरण बदललंय असा आरोप करण्यात आलाय. दरम्यान शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर हे धोरण थांबवण्यात आलं. किंबहुना या धोरणाला होणाऱ्या विरोधामुळे हे धोरण मविआ सरकारच्या काळातच रखडलं. पण जरी या घोटाळ्याचा दिल्ली मद्य घोटाळ्याशी संबंध नसला तरी महाराष्ट्रातील वाईन घोटाळा देखील आर्थिक नफ्याशी निगडीत असल्याचे आरोप करण्यात आले. पण तरी देखील हा घोटाळा काय होता, Sanjay Raut हे या कंपनीत भागीदार कसे झाले, राऊतांना या वाईन विक्रीचा व्यवसाय करण्याचा अनुभव होता का, त्यांनाच भागीदार का करण्यात आलं, अधिकृतपणे हे धोरण कधी लागू करण्यात आले, हे प्रश्न सोमय्यांनी जे विचारले ते आजही अनुत्तरित आहेत. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.